मध्ये आपल्या किती क्रमांकाचा स्टॉल आहे आणि काय वेगळेपण आहे तुमच्या स्टॉलमध्ये, काय सांगा?
मी स्वप्नाली चामले. माझा 14 नंबरचा स्टॉल आहे.
जोरात.
मी 14 नंबरचा स्टॉल आहे माझा. मी हँडमेड पूर्ण कॅन्डल्स बनवलेले आहेत. त्याच्यामध्ये खूप साऱ्या व्हरायटीज आहे, जसं की लोटसमध्ये आहे, बबल्समध्ये आहे, परत जेली वॅक्स आहे आणि विथ फ्रेग्रन्स, पूर्ण फ्रेग्रन्स आहेत, ज्या की आपण गिफ्टसाठी वगैरे वापरू शकतो. परत वेगवेगळे प्रकारचे फ्रेग्रन्स आहे त्याच्यामध्ये. आणि नंतर तुम्ही हे कोणालाही गिफ्टिंग वगैरे देण्यासाठी वापरतो. आणि हे पूर्ण माझे प्रोडक्ट्स पर्यावरणाला हानिकारक नाही आहे, एकही प्रोडक्ट्स हां, पर्यावरणपूरक आहेत हे पूर्ण.
पर्यावरणपूरक आहेत असं म्हणा.
मी फर्स्ट टाईम बनवलेलं आहे हे.
आव्हान काय आहे तुम्हाला, तुमचं नागरिकांना आव्हान?
माझं असं आहे की हे माझं प्रोडक्ट सगळ्यांनी एकदा यूज करून बघावं. दिवाळीला स्पेशल मी दिवाळीसाठी बनवलेलं आहे. Thank you.
Madam, काय सांगाल, दीपावलीच्या अनुषंगानं दिवाणजी मंगल कार्यालयामध्ये हे जे तुम्ही भव्य प्रदर्शन भरविलेलं आहे, तर काय याच्यामध्ये आहे वेगळेपण, काय सांगाल?
हे जवळपास आमचं असं आम्ही काउंट कधी केलं नाही, पण माझ्या हिशोबानं हे 40 किंवा 42वां आमचं प्रदर्शन असेल. मी आणि माझी पार्टनर सौ नीता अग्रवाल, आम्ही असंच बसल्या बसल्या असं विचार केला की ज्या बायका घरगुती व्यवसाय करतात छोट्या प्रमाणावर, त्यांना एखादं व्यासपीठ उपलब्ध करून दिलं तर त्यांची आर्थिक, सामाजिक आणि मानसिक प्रगती होणं फार महत्त्वाचं आहे. कारण बायका घरात बसून जे थोडंसं कुढत बसतात, त्यांना एक आयडेंटिटी क्रायसिस असतो की मी कोण आहे. तर आज या माझ्या सगळ्या ज्या बायका भगिनी आहेत, माझ्या मुली आहेत, त्या सगळ्या स्वतः काहीतरी प्रूव्ह झालेल्या आहेत. आणि हे जास्त म्हणजे आम्हा दोघींचं हे जास्त अचिव्हमेंट मी मानते की आज या बायका इतक्या कॉन्फिडंटली येतात, मला हा स्टॉल पाहिजे, किती ॲडव्हान्स भरू, हे जे म्हणतात, म्हणजे त्या आर्थिकदृष्ट्या आणि मानसिकदृष्ट्या इतक्या सक्षम झालेल्या आहेत. आणि महिला सक्षमीकरण हा शब्द जो आहे तो खऱ्या अर्थानं आम्हा दोघींना कळला आहे असं आम्हाला वाटतं.
किती स्टॉल आहेत मॅडम आणि तुमचं आव्हान काय असणार?
आणि ही आमची महिला सक्षमीकरणाची व्याख्या आहे. आता यावर्षी आमचे 80 स्टॉल आहेत. आपण बघू शकता, आपल्या समाजातल्या प्रत्येक स्तरातील बाई, अगदी मोठ्या घरापासून ते छोटंसं तिचं घरगुती मसाले बनवायचा व्यवसाय असू दे, या सगळ्याजणी एका दिलानी इथे येतात, एकमेकींची भाकरी खातात वेळेला आणि फार आनंद होतो या सगळ्या जणींना. आणि जाताना या म्हणतात की आम्ही 3 दिवस माहेरच्या अंगणात खेळून गेल्यासारखं वाटतं. ह्याच्यापेक्षा मोठा आनंद दुसरा नाही आमच्यासाठी. आणि आम्हालाही या 3 दिवसामध्ये आम्ही दोघींना असं वाटतं की किती या छान सुंदर सुंदर चेहरे बघून आम्हालाही छान वाटतं. त्या जेव्हा समाधानाने घरी जातात 4 पैसे खिशात घालून, ही खरी आमची कमाई आहे. धन्यवाद.
काय सांगाल तुकाराम भाऊ, आत्ताच आपण उद्घाटन केलेलं आहे या हँडमेड क्राफ्टचं आणि सगळ्या वस्तू आहेत हाताने बनवलेल्या, दीप आहेत विशेषतः दीपावलीच्या अनुषंगाने, काय सांगाल?
नाही, खरं तर एक आनंद वाटतो लातूरकर म्हणून. लातूरमध्ये नेहमीच वेगळा पॅटर्न करण्याचं काम लातूरकरांनी केलं आहे आणि या ठिकाणी सुभदाताई रेड्डी असतील, नीताजी अग्रवाल असतील, हे गेल्या अनेक वर्षापासून ज्या घरगुती व्यावसायिक महिला आहेत त्यांच्यासाठी एक प्लॅटफॉर्म उभा करून देत असतात आणि आनंद वाटतो लातूरकर म्हणून. या स्टॉलवर ज्या उद्घाटन झालं चांबले ताईचं, त्यांनी स्वतः हँडमेड केलेल्या काही वस्तू आहेत एकदम अप्रतिम, जे आपण जयपूर मुंबईला जाऊन घेतो, तर हँडमेड केलेले काही दिवे आहेत. आता पंती आपण म्हणतो त्याला, जे दिवाळीकरिता आपल्या प्रत्येकाला अत्यावश्यक असणारी ही पंती आहे, दिवा. तर आपण सगळ्या लातूरकरांनी स्टॉल नंबर 14 जे चांबलेंनी उभा केला आहे, स्वतःच्या मेहनतीतनं ते स्वतः हँडमेड करतात, घरी बनवतात आणि मला खूप आनंद वाटला की महिला आता जागृत झाल्यात आणि महिलांना एक वेगळं करिअर करण्याची संधी या माध्यमातून उपलब्ध होते, तरी आपण सगळ्यांनी भेट द्यावी.
यस. सर, काय सांगाल, आत्ताच आपण उद्घाटन केलेलं आहे या स्टॉलचं, भव्य असं प्रदर्शन आहे हे, हँडमेड सगळ्या वस्तू आहेत, घरी बनवलेले सगळे हे वेगवेगळे पदार्थ आहेत, मसाले आहेत, असंख्य हजारो व्हरायटी तिथे आहेत. काय सांगाल आणि तुमचं काय आव्हान असणार आहे लातूरकरांना?
सर्वप्रथम सगळ्यांना ॲडव्हान्समध्ये दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आमचे मार्गदर्शक आदरणीय शुभदा रेड्डी मॅडम आणि अग्रवाल मॅडम यांच्या संकल्पनेतून मला वाटतं जवळपास हे मागच्या 10 वर्षापासून वर्षातनं 3 एक्झिबिशन ते अरेंज करत असतात. नाव आहे यस एक्झिबिशन. आणि त्या एक्झिबिशनमध्ये आमची विद्यार्थिनी नेहा जी खूप क्राफ्ट क्रिएशन्स तिनं केलेले आहेत आणि हां, तिची मैत्रीण सपना, तिनं पण आपल्या हँडमेड कॅन्डल्स एक मुलींना म्हणजे ज्या हाऊस म्हणजे घरगुती महिला आहेत त्यांना एक चांगलं मार्क, त्यांना एक चांगलं प्लॅटफॉर्म अवेलेबल करून द्यावा. म्हणजे हँडमेड वस्तू आहेत आणि सगळ्या वस्तू अँटिक आहेत, हे असं सहज कुठं तुम्हाला मिळणार नाहीत. अशा वस्तूचं सगळे क्राफ्ट आहे. आणि मी आमच्या विद्यार्थिनीला आणि दोघींना पण खूप खूप शुभेच्छा देतो आणि सगळ्या लातूरकरांना आवाहन करतो की आपण नक्कीच एकदा एक्झिबिशनला भेट द्या. अशा इथं अफलातून वस्तू आहेत. जवळपास मला वाटतं इथं जवळपास एक 150 एक स्टॉल आहेत, जास्त स्टॉल आहेत, तर आपण सगळ्या स्टॉलला भेट द्यावीत. हा आमचा विद्यार्थ्यांचा स्टॉल नंबर 14 स्टॉल आहे, तर यालाही भेट द्यावं, कारण हँडमेड कॅन्डल्स आहेत आणि हँडमेड क्राफ्ट्स आहेत जे जे तुम्हाला कुठेही पाहायला मिळणार नाहीत. तर आपण हे पाहावं आणि लातूरकर नक्कीच, मला माहिती आहे लातूरकर चांगल्या गोष्टीला खूप उत्साहित आणि प्रोत्साहित करत असतात, तर नक्कीच आपण इथे भेट द्यावी आवाहन करतो आणि परत सगळ्यांना दिवाळीच्या शुभेच्छा.